राहू शकत नाही म्हणे. मग ये नाही म्हणे ते दिवशी ते तू चहा कॉफी पाजल्या.
आज भोगाव येथे आपण प्रसिद्ध असलेला मारुती, या पंचक्रोशी भागामध्ये प्रसिद्ध असलेला मारुती आहे. पूर्णा तालुका परभणी जिल्ह्यामधील हा प्रसिद्ध हे मारुतीचं मंदिर आहे आणि आज आम्ही या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. विशेषतः शनिवारी या ठिकाणी भक्तांची फार मोठी गर्दी असते. शनिवारी फार मोठं या ठिकाणी भंडारा अन्नदान करत असतात आणि हा फार मोठा म्हणजे गोदावरीच्या काठावरती वसलेलं हे प्रसिद्ध इच्छापूर्ती आणि नवसाला पावणारं असं मारुतीचं प्रसिद्ध देवस्थान आहे. या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भक्त येत असतात आणि आज आम्ही या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आज रविवार असल्यामुळे या ठिकाणी जास्त गर्दी नाही आहे, परंतु शनिवारी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मारुतीच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी इच्छापूर्ती म्हणून या भागामध्ये नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, नांदेड आणि परभणीच्या सीमेवरती असलेलं हे हनुमानाचं प्रसिद्ध मंदिर आहे. आणि माझ्या पाठीमागं आपण बघू शकतो की गोदावरी नदी आहे, म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये, निसर्गरम्य परिसरामध्ये असलेलं हे प्रसिद्ध भोगाव मारुती मंदिर आहे.